सभागृहामध्ये आपल्याला 2 महिन्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी केलेले दिसतील, हाही विश्वास आपल्याला या ठिकाणी देऊ इच्छितो. आणि म्हणून बांधवांनो, माझी विनंती आहे का आपसामध्ये हेवे दावे आता करू नका. सगळे मिळून कामाला लागा. सगळे मिळून गाव चांगले झाले पाहिजे. गावामध्ये क्रीडांगण असलं पाहिजे, ग्रंथालय असलं पाहिजे, पिण्याच्या पाण्याच्या सोयी असल्या पाहिजे, बाकीच्या ज्या शेती पाण्याच्या करता जे बंधारे आहेत किंवा बाकीच्या ज्या व्यवस्था आहेत, जे रस्ते आहेत, ते चांगले असले पाहिजे. आरोग्याच्या सोयी सुविधा चांगल्या असल्या पाहिजे. या सगळ्याकरता आपल्याला मिळून त्या ठिकाणी काम करायचं आहे. आणि हे एक निर्वाचन क्षेत्र मोहाडपासून तर वऱ्हाडपर्यंत एक मॉडेल निर्वाचन क्षेत्र बनवण्याकरता आपण सज्ज व्हा, इतकी हात जोडून या ठिकाणी विनंती करतो. आपण केलेल्या परिश्रमाचा कुठंही तुमचा विश्वासघात होऊ देणार नाही, कोणालाही निराश होऊ देणार नाही आणि कुणाच्याही बद्दल त्या ठिकाणी एकमेकाच्या बद्दल त्या ठिकाणी आपल्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण न करता जोमाने कामाला लागून आपण 25 वर्षामध्ये जे नाही झालं ते 5 वर्षामध्ये करून दाखवण्याकरता आपण सज्ज व्हा, इतकेच आपल्याला हात जोडून विनंती करतो. आपल्या सगळ्यांच्या प्रती या ठिकाणी कृतज्ञता व्यक्त करतो. परमेश्वराला प्रार्थना करतो, माईबाईच्या चरणी प्रार्थना करतो की माईबाई, जे काही होईल ते समाजाच्या शेवटच्या घटकाकरता काम करण्याची शक्ती मला दे, इतकी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार.
ए बाबा, जाऊ तो इकडे. भाई, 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 फोन आहे. शेखर भाऊ, आपला फोटो घेतलाय का?